नवीन नंदुरबार देखील मोदीजी घडवतायत. नंदुरबार जिल्हा असेल, आज या ठिकाणी सुलवाणे जामफळ सारखी योजना, आमचे बाबा असतील, पालकमंत्री असतील, हिनाताई असतील, या भागाचं चित्र बदलवणारी योजना मोदीजींनी थेट 2000 कोटी रुपये या योजनेला दिले आणि या योजनेच्या माध्यमातून आपलं चित्र बदलताय. आज या जिल्ह्यामध्ये 1.25 लाख घरांमध्ये वीज आली. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा मोदीजींमुळे वीज आली. अरे, जोपर्यंत या देशामध्ये नरेंद्र मोदी नावाचा वाघ आहे, या आदिवासींच्या आरक्षणाला कोणी धक्का देखील लावू शकत नाही, कोणी धक्का लावू शकत नाही.
आदिवासी डिस्ट्रिक्ट में क्यों लागू किया? क्योंकि हम आपको मैसेज देना चाहते थे कि आप इस देश के ओरिजिनल मालिक हो।
मैं आपको विश्वास दिलाता हूं, इतने भयंकर ताप में आप ये जो तपस्या कर रहे हैं, आपकी ये तपस्या मैं कभी बेकार नहीं जाने दूंगा। मैं इसे ब्याज समेत लौटाऊंगा और विकास करके लौटाऊंगा।
बोला, बिनधास्त बोला. नंदुरबारकरांनो, आपल्या लोकसभेतील सेवक आता दारोदार फिरायला सुरुवात करतील. प्रस्थापित आणि त्यांच्यामुळं मागच्या खेपेला विस्थापित झालेले नवीन चेहरे उंबरावर येतील झोळी घेऊन. उंबऱ्याबाहेरच विचारा प्रत्येकाला, नंदुरबार जिल्ह्याची प्रगती खरंच झालीये का? नावापुढं डॉक्टर, वकील आणि विविध विशेषणं लावून मतांचा जोगवा मागतील. विचारा त्यांना, आदिवासींसाठी काय केलं आणि तुम्ही निवडून आल्यावर काय करणार आहात? तुमच्या वडिलांनी आदिवासी विकास मंत्री असताना जिल्ह्यासाठी कोणते मोठे निर्णय घेतले? आदिवासींच्या योजना सर्वसामान्य आणि तळागाळापर्यंत पोहोचल्या का? बोला, बिनधास्त बोला.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये स्वातंत्र्यानंतर काँग्रेस पक्षाची 60 वर्ष सत्ता होती. काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी कोणती विकास कामं केली आणि भाजपानं 10 वर्षात विकासाचा आलेख कुठंपर्यंत नेला, याचा संपूर्ण आढावा आपण नंदुरबार लोकसभेतील ग्रामीण व शहरी भागातील जनतेकडून जाणून घेणार आहोत. बोला बिनधास्त बोला या कार्यक्रमातून नंदुरबार लोकसभेतील सहा विधानसभेचा लेखाजोखा मांडणार. तयार रहा मतदार राजांनो, आम्ही येत आहोत तुमच्याकडे तुमच्या मनातील खासदार विचारण्यासाठी. नंदुरबार मतदारसंघ सातपुडा पर्वतरांगाच्या पायथ्याशी वसलेला आहे. नर्मदा आणि तापी नदीच्या खोऱ्यात विकास गंगा पोहोचलीय का? सातपुडा पर्वतरांगांमधील खेड्यापाड्यांपर्यंत विकास पोहोचलाय का? आदिवासींच्या योजना आदिवासींपर्यंत पोहोचल्यात का? खरंच आदिवासींचा विकास झालाय का? आरोग्य, शिक्षण, कृषी, रोजगार, उद्योगधंद्यात प्रगती झालीय का? आपल्या गावापर्यंत रस्ते, वीज, पाणी, आरोग्य सुविधा पोहोचल्यात का? स्थलांतर, कुपोषण, बाल व माता मृत्यू कमी झालेत का? या सगळ्या समस्यांवर विजय मिळवता आलाय का? लोकसभेच्या निवडणुकीत पुढाऱ्यांनी एकमेकांचे उणे नुणे काढण्यापेक्षा नंदुरबार जिल्ह्यातील विकास कामांवर बोला. याच विषयांवर मतदार राजा बोला बिनधास्त बोला. Navapur Express News चॅनलच्या माध्यमातून तुमचा आवाज पोहोचणार तुमच्या पुढाऱ्यांपर्यंत. सांगून टाका त्यांना बिनधास्त, तुमच्या मनातील खासदार असाच असला पाहिजे.